कुत्रा आडवा आल्याने झालेल्या अपघातात 40 वर्षीय इसम ठार. गुंज पेट्रोल पंप जवळील घटना. दुचाकीसमोर कुत्रा आडवा आल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवरील इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात गुंज पेट्रोल पंपाजवळील कान्हा फाटा दरम्यान झाला आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी संध्याकाळी अंदाजे 7 ते 7:30 वाजताच्या दरम्यान पंडित नारायण मोहिते, वय 40 वर्ष, राहणार फुलसिंग नगर, तालुका महागाव हे दूध वाटप करण्याकरिता दुचाकी हिरो स्प्लेंडरवरून गुंज येथे गेले होते. दूध वाटप करून घरी येत असताना गुंज पेट्रोल पंपाजवळील कान्हा फाटा दरम्यान पंडित नारायण मोहिते यांच्या दुचाकीसमोर कुत्रा आडवा आल्याने झालेल्या या भीषण अपघातात पंडित नारायण मोहिते यांच्या डोक्याला, हाताला तसेच मांडीला जबर मार लागला. या घटनेची माहिती मोहिते यांच्या कुटुंबियांना होताच जखमी पंडित मोहिते यांना तात्काळ पुसद येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले. परंतु पंडित मोहिते यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे तेथून त्यांना नांदेड येथे रेफर करण्यात आले. नांदेड येथे नेत असताना शेंबाळ पिंपरीच्या दरम्यान पंडित नारायण मोहिते, वय 40 वर्ष यांची प्राणज्योत मावळली. तिथून त्यांना शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. शवविच्छेदन करून मृतक पंडित मोहिते यांचे शव कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले आहे.